नवीन कायद्याविषयी जनजागृती व्हावी म्हणून पैठण पोलिसांच्या वतीने कार्यशाळेचे आयोजन. नवीन कायद्याविषयी जनजागृती व्हावी व त्याची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नवीन कायद्याविषयी जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी दिली. मंगळवार दिनांक 25 रोजी पैठण पोलीस स्टेशन आयोजित व शालिवाहन पतसंस्थेच्या सौजन्याने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आपल्या प्रास्ताविकामध्ये बोलताना शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण यांनी कायदा माहीत नाही असे म्हणून आपण कायद्यापासून वाचू शकत नाही. बँकिंग क्षेत्रात काम करत असताना पोलीस प्रशासनाने पर्यायाने कायद्याची नेहमी गरज भासते. दैनंदिन जीवनात कायद्याचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याने सामान्य जनतेला नवीन कायद्याची माहिती व्हावी म्हणून पोलीस प्रशासनाने आयोजित केलेली आजची कार्यशाळा अत्यंत स्तुत्य उपक्रम असल्याचे मत व्यक्त केले. भारतीय न्याय संहिता व कायद्यामध्ये बदल झालेल्या महत्त्वपूर्ण कलमाविषयी मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण व पैठण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वरजी भोरे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी खुले कारागृहाचे पोलीस निरीक्षक दीपक भोसले, पोलीस स्टेशन बिडकीनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके, पोलीस स्टेशन MIDC पैठणचे ज्ञानेश्वर ईश्वर जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, एकनाथ नागरगोजे, नायब तहसीलदार Bansode, police head constable Shri Narendra Andhare, Rajesh Atole, Shriram Chede, Dinesh Dandge, Kalyan Dhakane, Manisha Vaidya, Rajendra Rohra, Kalyan Barakse, शालिवाहनचे मुख्य अधिकारी शिवाजी गोडसे, रामदास संदलसे तसेच विविध संस्था, प्रशासकीय कर्मचारी, पोलीस अधिकारी आणि अंमलदार, पैठण तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन शालिवाहनचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण गायके यांनी केले, तर कार्यशाळा यशस्वीतेसाठी शालिवाहनच्या सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजेसह विशेष प्रतिनिधी पैठण कलीम पठाण.